Hello guys, good morning. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो मी आता करत आहे चहा नाश्ता, गरमागरम मेथीचे थेपले आणि आपला गरमागरम चहा आहे. मस्त अशी थंडी पडलेली आहे बाहेर आणि आज माझे सकाळची कामंसुद्धा लवकर झालेली आणि आपल्या टीव्हीवर आपल्या विठू माऊलीची गाणी चालू आहेत. सकाळी सकाळी देवभक्ती गीतं ऐकली तर खूप भारी वाटतं. सो आम्ही सकाळी तेच लावतो टीव्हीवर, दिवससुद्धा एकदम भारी जातो आपला. सो मी हे गाणे ऐकता ऐकता चहा नाश्ता करत आहे आणि वाजले 9:30. तर माझ्याकडे अजून 1 तास आहे कामावर जायसाठी, तर मी चहा नाश्ता करून घेते. या तुम्ही पण चहा नाश्ता करायला. आणि आता थंडी पण थोडी थोडी लागत आहे सकाळ सकाळ उठल्यावर. सो असं काही नाश्ता केलं तर एकदम भारी वाटतं. तर मी आता जाते जॉबवरती. टाईम झालेला 10:30 वाजलेले आहेत. सो आपण त्या रात्री भेटूया. तर दादाला खायचा होता पास्ता, तर तो पास्ता बनवत आहे. दादाचा स्पेशल पास्ता. पास्ता मसाला आणि मॅगी मसाला. अरे त्याला धुवायला कशाला पाहिजे? मीठ टाक थोडासा.
घे बस.
अरे अरे मीठ टाक
घे मीठ टाक टाक.
थोडासा टाक. एकीकडे खाताय आणि एकीकडे या खाताय.
बस.
बस बस, थोडा तेल टाक.
कुठं आहे? ते पण टाकलेलं आहे बस.
चिकटत नाही ते, थोडासा टाक. कंजूसपणाचा हात.
बस.
बस.
मसाला बिसाला.
नाही काय कुकरमध्ये शिजायचं आहे काय? हो.
आज पास्ता बनवला मी.
अरे असती पाणी वरती येईल, धीमा ठेव. शपथ केला.
डोसा या खायला.
एकटं एकटं खाताय, काय खातोस तरी काय? ते गरम करायचं होता. मम्मी हे बघ, हे बघ, हे टीव्ही चालू आहे आणि बघ पैसे आला काय?
कुणाला फोन लावला? कोण आलाय?
मीच आहे.
हे काय?
ते सीताफळ शिजलाय.
जबरदस्त भूक लागला तर सीताफळ.
काय? नसल्या बघा, कार्टून लाव.
तर आपला पास्तासुद्धा रेडी झालेला आहे आणि मम्मी वाढते जेवायला.
पास्ता वगैरे रेडी झालेला आहे.
तर तुम्ही पण या जेवण वाढते.
मम्मी जेवायला.
तर आपला पास्ता, चपाती आणि मेथीचा थेपला आणि बटाट्याची भाजी. या जेवायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.